कार्यक्रम केला होता की नाही आहेत ना, की शिस्तबद्धता जी आहे, जिजाऊ ज्ञानतीर्थची शिस्तबद्धता आहे आणि सर्वांचं सहकार्य शिक्षा होता. आणि कार्यक्रम झाल्यानंतर आम्हाला भूक लागली होती, पण अगदी पाहुणचार म्हणजे पाहुणे जसे आले तसं गरम गरम असं जेवायला आम्हाला भेटलं सर, ते आम्ही कधीही विसरू शकणार नाही सर. तुमचं म्हणजे खरंच तुमचं जिजाऊ ज्ञानतीर्थ कौतुक एवढं करावं की मी आता मागील पंचवीस वर्षापासून पाहतो, प्रत्येक बालनाट्य स्पर्धेमध्ये जिजाऊ ज्ञानतीर्थाचं उत्कृष्ट दर्जेदार सादरीकरण होत आलेलं आहे. आणि पुराणिक आहे, बालाजी दामोस्ते आहे, वडदकर सर आहे, वेळोवेळी आपल्याला माहित नसते की कोणत्या विद्यार्थ्यात कला कशी कला गुण येते, पण विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या माध्यमातून सुद्धा कलेचं सुद्धा तिथं दर्शन. चव्हाण मामा आहेत आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक. चव्हाण मामा मला मागचे दिवस आठवतात तीस पस्तीस वर्षा काळाचे, बरोबर आहे की नाही?
धन्यवाद सर. त्यानंतर उद्घाटन सोहळ्याचा आभार मी राजू वाघ सरांना विनंती करतो की आपण आभार मानावे आणि स्पर्धकांनी तयार राहायचे. ज्या स्पर्धकांनी आणखी नावनोंदणी केली आहे त्यांनी भिसे सरांकडे नावनोंदणी करायची आहे. लवकरात लवकर आपण स्पर्धेला सुरुवात करणार आहोत.
महाराष्ट्राचा प्राण, आ शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, गाते मी.
मागून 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 जा, मागून जा.
ही ही तलवार फक्त लोहाची नाही, हे मातृभूमीचा श्वास आहे. माझ्या पावलांचा ठसा पडला की भूमीच्या दगडालाही सिंहगर्जना करावी लागेल. आऊसाहेब, आऊसाहेब, या छातीला श्वास आहे तोपर्यंत स्वराज्य माझं आहे. आणि जो माझ्या स्वराज्याच्या आड येईल तो इतिहासाच्या पानात फक्त नावापुरता उरेल, फक्त नावापुरता. हर हर महादेव, हर हर.
Very good, very good.
बहुतेक तुम्ही मला ओळखलं बऱ्याच जणांचं असं होतं, ओळखतच नाहीत मला लवकर. पण, पण माझं नाव बहिर्जी, बहिर्जी नाईक. तुम्हाला वाटत असेल मी फक्त एक माणूस आहे, पण, पण तसं नव्हजी. मी, मी या हिंदवी स्वराज्याचा एक मावळा आहे, मावळा. आणि जवा जवा एखादा मावळा सपान बघतो ना, मग, मग त्याला ना हे डोंगर अडवू शकत नाही, ना वादळ रोखू शकत नाही. तसं, तसं माझं बालपण गरिबीतच गेलं. आईने रानात राबून कष्ट केले, म्या, म्या तिला मदत म्हणून गुराढोरांचा सांभाळ केला, त्यांची काळजी घेतली.
आवाज.
आणि गड्या हो, याच बरोबर मी डोंगरात लपलेला पायवाटा धुंडाळल्या, जंगलाच्या जंगल पालती घातली, नदी नाले झाडी झुडप सगळं सगळं फिरलो या म्या. आणि हीच माझी आवड होती. गड्या हो, एकदा का जर माणसाला तिची आवड कळली ना, मग तो त्या गोष्टीतच तरबेज होत जातो बघा. आणि, आणि मी कमी बोलायचो आणि जास्त ऐकायचो. यासोबतच मी जादूचे खेळ करायचो, लोकांचं मनोरंजन करायचो. एकदा काय झालं, आमच्या गावच्या जत्रेत मी जादूचे खेळ करू लागलो, रूप बदलू लागलो. आणि मला छत्रपती शिवाजी महाराजाच्या एका शिलेदारानं हे समज करताना बघितलं की मग, मग काय, तो थेट पोचला गडी. आणि, आणि राजांना सांगितलं, अमुक अमुक पोरगा रूप बदलतोय, जादूचे खेळ करतोय. तेव्हा राजाने मला निरोप धाडला. मला बी राजाला एकदा बघायचं होतं, या सौराज्यासाठी काहीतरी करायचं होतं. आणि ही संधी चालून आली म्हणजे म्या कसं सोडायचं. आणि म्या बी लगोलग निघालो गडात. त्याच दिवशी पायथा गाठला. घर चढता चढता घामानं अंग चिम्म भिजलं. महादरवाजापाशी गेल्यावर शिलेदारानं का गडकऱ्यानं विचारलं मला, कोण आहेस रे तू आणि इथे कशा पायी आलाय? म्या म्हणलं, माझं नाव बहिर्जी, राजांचं सांगावा आलता म्हणून आलोय गडावर. त्यानं मला थेट राजाच्या समोरच उभा केलं. माझ्या काळजात धगधग होऊच लागली, पण म्या मागे नाही हटलो. दोन पावलं पुढे गेलो तवरच मला राजांनी मागं वळून म्हणाले, तुम्ही बहिर्जी ना? आम्ही ऐकून आहोत तुमच्याबद्दल.
म्या म्हणलो, होय महाराज, म्या बहिर्जी तुमच्या सांगावा आलता म्हणून गडावर आलोय बघ. तवर महाराजांनी माझी फिरकी घेत म्हणाले, तुम्ही स्वराज्यासाठी काहीतरी करण्यासाठी आलायत ना? आमच्या शिलेदारांनी तुमच्याबद्दल आम्हाला सांगितलं. म्या म्हणालो, होय. महाराजांनी मला नकापासून ते केसापर्यंत बघत म्हणाले, पण तुमच्याकडे तर तलवार सुद्धा दिसत नाही, मग कशी करणार तुम्ही या स्वराज्याची रयतेची सेवा आणि गरिबांशी युद्ध? म्या म्हणालो, महाराज, जिथं तलवार बी पोचत नाही ना तिथे या बहिर्जीचं डोकं पोचतंय बघ. एकदा या देहाला आजमावून तर बघ, मग बघा काय करतो मी या स्वराज्यासाठी आणि तुमच्यासाठी. माझ्या डोळ्यातला विश्वास बघून आणि माझी कर्तबगारी बघून त्या क्षणी महाराजांनी मला गुप्तहेर खात्याचा प्रमुख म्हणून निवडलं. आणि मग म्या म्या त्यानंतर मोठ्या मोठ्या लढाया लढल्या, मोठ्या मोठ्या बातम्या काढून आणल्या आणि म्या दिलेल्या खबरीवर महाराजांनी रणनीती आखल्या. शिवाजी महाराजाचं एक वाक्य माझ्या काळजात आतापर्यंत कोरून आहे. बहिर्जी, तुम्हीच माझा तिसरा डोळा आणि तुम्हीच या स्वराज्याचे कान आहात. तुम्ही या हिंदवी स्वराज्याचा एक भक्कम पाया आहात बहिर्जी. हर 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 हर.